ते म्हातारी बाई दिली, तिले खुर्ची दिली. अरे असं शिका, तिले खुर्ची दिली, आपल्या लेवलचं गरीब आले बनवा. ते बाबासाहेबानं काम केलं. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, ते काम केलं ज्योतिबा फुलेनं, ते काम केलं शिवाजी महाराजांनी. मले तर आनंद वाटून राहिला. ज्याले दोन्ही हात आहे ते तर आलेच कीर्तन ऐकायले, पण ज्याले हात नाही तेही दिसून राहिले कीर्तन ऐकायले. उभे राहा तुम्ही. क्या बात है. आओ एक मिनिट घ्या, हे हात मुझे दे दे. त्याला दोन्ही हात. काय झालं मंगापासून पाहून राहिलो, पण मले लय जिव्हाळा वाटला तुमचा. पा दुःख सांगावे कोणाला.
कोणाला सांगावे कोणाला,
अरे जवान पोरं हो, आत्महत्या करून काय मरता? छप्पन इंच आहे आणि काय असर आहे याच्यावर, दोन्ही हात नाहीत तर. आणि तुम्ही लेको पोट्टे हो, जवान पोट्टे. मी त्या वो लड़की के साथ मैं प्यार करता और वो मेरे साथ शादी नहीं करता, मैं कुत्ते की मौत मर जाऊंगा. अबे देख, नौकरी के लिए क्या मर रहा है कुत्ते के सरीका. दोन्ही हात नाहीत पण चेहऱ्यावर पा, आईना वही रहता है.
चेहरे बदली जाते हैं.
है. मी तोंडाजवळ यासाठी गेलो की पीएल फेल आहे काय, तेही नाही बाबू, कायच्यातच काही नाही. मस्त जीवन आहे. अरुण भाऊला विनंती करतो. नाव आडनाव का भीमराव पिंपरे, म्हणजे कोण्या पिपरे आणि कोण्या जातीचे याची. भीमराव दुसरा ठेवतच नाही ना, त्याले तर एलर्जी आहे. या करा अरुण भाऊ. पा बरं ते म्हातारी हे तर आलेत, पण ओलावा याले म्हणते ओलावा. फुले शाहू आंबेडकरांना ते केलं. हा माणूस द्या मज माणूस द्या,
मी भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या,
शेक हँड करा. हातच नाही तर शेक हँड काय करते?
माणूस द्या.
पण जरी हात नाही तरी चेहऱ्यावरचा आनंद पा.
प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या, माणूस द्या मज माणूस द्या.
बचा पा, हार वापस घ्या, एकच आहे भाऊ. आज माणसाची गरज आहे. हे माणसं होते. जीव तोळे साहेबानं इथं विद्यालय काढलं. टाळ्या वाजवा.